जय गणेश. आज आपल्या तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव मानाचा चौथा गणपती ह्याचा शतकोत्तर रौप्य महोत्सव आहे. ह्या शतकोत्तर रौप्य महोत्सवामध्ये वर्षभरात अनेक समाजाला उपकृत असे कार्यक्रम या मंडळाने घेतले. आज रक्तदान शिबिर म्हणजे जे दान करण्याची जी सवय, आज ह्या मंडळाचा प्रत्येक कार्यकर्ता रक्तदान असेल, घाम असेल, आपलं धन असेल, जेवढं तन मन धन अर्पून 125 वर्ष ह्या गणपती बाप्पाची असणारी सेवा तो करतोय. आणि आज त्याची जी उंची आज संपूर्ण जगाच्या नकाशावर हा जो उत्सव गेला त्याच्यात ह्या हजारो कार्यकर्त्यांचा समर्पित भाव आणि येणारा उत्सव हा 27 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर आहे. हा येणारा उत्सव हा न भूतो आणि भविष्यती होईल. या उत्सवाला या तुळशीबाग मंडळाचे अध्यक्ष विकास पवार, विनायक कदम, नितीनजी पंडित या आणि त्यांच्या सर्व टीमला मी मनापासून शुभेच्छा देतो.
शिबिराच्या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावरती उपस्थित आपल्या मंडळाचे अध्यक्ष विकासजी पवार, स्वागताध्यक्ष कृष्णकुमारजी गोयल साहेब, शिरीषराव, त्याचबरोबर कसबा गणपतीचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक श्रीकांतजी शेटे, उपस्थित सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ता बंधू आणि भगिनी, पुणे शहरामध्ये गणेशोत्सवाला एक आगळं वेगळं महत्व आहे आणि जगाच्या पाठीवरती पुण्यातला गणेशोत्सव हा अत्यंत महत्त्वाचा आहे. गणपती मंडळाचा कार्यकर्ता हा या गणेशोत्सवाच्या निमित्ताने, म्हणजे जरी उत्सव 10 दिवसाचा असला तरी या 10 दिवसाच्या उत्सवामध्ये एक ऊर्जा घेऊन वर्षभर समाजासाठी काम करणारा गणपती मंडळाचा कार्यकर्ता असतो.
नमस्कार, माझं नाव केतन देशपांडे, संस्थापक अध्यक्ष श्री गजलक्ष्मी ट्रस्ट. आज मानाचा चौथा तुळशीबाग सार्वजनिक गणेशोत्सव ट्रस्ट यांनी जो शतकोत्तर रौप्य महोत्सवीनिमित्त जो कार्यक्रम घेतलेला होता रक्तदानाचा, त्याला सर्वांनी मिळून खूप चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला याच्यात एक नोंद करावीशी अशी वाटते की याच्यात महिलांनी खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे आणि आज ते सगळ्यात महत्त्वाचं होतं. ज्या प्रकारे हा शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष सुरू झालेला आहे, मंडळ ज्या प्रकारे विविध प्रकारचे कार्यक्रम घेत आहेत जे सामाजिक आहेत आणि त्यांनी एक नवीन पायदंडा पाडलेला आहे.
जय गणेश. मी तुळशीबाग मंडळाचा अध्यक्ष विकास पवार. जे काय आज आपलं शतकरौप्य महोत्सव वर्षाचं सुरुवात झाली, ती आपली जानेवारीपासून झाली. आम्ही त्यावेळी तीन कार्यक्रम घेतले. लालबागच्या राजाचे अध्यक्ष बाळासाहेब कांबळे हे आपल्या बोधचिन्हाचं ओपनिंगसाठी आले. त्यानंतर जे कार्यक्रम चालू आहेत आपल्या, आत्तापर्यंत नाही म्हटलं तरी 25 ते 26 कार्यक्रम झाले. तेव्हापासून आपण 25 ते 26 कार्यक्रम झाले, असेच कार्यक्रम आपले 31 डिसेंबरपर्यंत चालणार आहेत. हे आपण 1125वावं वर्ष हे आपण पूर्ण वर्षभर साजरे करणार आहोत आणि
अमर भालेराव, रुद्रांग वाद्यवृंद ट्रस्ट संस्थापक. आज इथं एक गोष्टीचा मी उल्लेख करतो की मानाचा चौथा महागणपती तुळशीबाग मंडळ जे आहे ते खऱ्या अर्थानं आम्ही सर्वच पथकांनी, जे काही सहयोगी पथकं आहेत, संस्था आहेत, मंडळ आहेत, हे आम्ही आमचं मंडळ आहे आणि आम्ही इथले कार्यकर्ते आहोत हा समज ठेवून आम्ही इथं मी असं म्हणणार नाही की काही खूप मोठं काम केलेलं आहे. ही सांघिक कामगिरी आहे. त्याचं आपण इथं मूर्त स्वरूप बघतोय की 550 प्लस आपण इथं बॅग्स आज ब्लडच्या कलेक्ट करू शकलेलो आहे.
मंगलमूर्ती मोरया. पुण्यनगरीतील मानाचा चौथा गणपती श्री तुळशीबाग गणपती उत्सव मंडळ ट्रस्ट यंदाच्या वर्षी 125वां म्हणजे शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष साजरं करीत आहे. खऱ्या अर्थानं जानेवारी 2025पासनं शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षाची सुरुवात झाली. गणेश टिळक स्मारक मंदिर येथे 3 दिवसाचा कार्यक्रम घेतला. लालबाग राजाचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब कांबळे यांच्या शुभ हस्ते आपल्या बोधचिन्हाचं अनावरण झालं आणि त्यानंतर मंडळाने प्रत्येक महिन्यामध्ये एक कार्यक्रम असं जो सुरुवात केली, ते आज आपण इथं बघतोय. 3 ऑगस्ट म्हणजे 1 ऑगस्टला लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी असते आणि ह्या लोकमान्य टिळकांना अभिवादन करण्यासाठी एक रक्तदान करण्याची संकल्पना आम्ही पुढे आणली आणि या संकल्पनेला पुणे शहरातील ढोलताशा पथकांनी उत्स्फूर्तपणे साथ दिली.